At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't.
Welcome to my channel. कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत ना? तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी मॉर्निंग वॉक वगैरे करून आलो, फ्रेश झालो आणि मग त्याच्यानंतर ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे, माझी आंघोळ पण झाली आहे. मिश्का जी आहे ती गेलेली आहे तिच्या आजी आजोबांकडे आणि तिच्या वॅकेशन्स ती खूप छान धमाल करते आहे. आणि बऱ्याचदा मला इथे एक खूप महत्त्वाचा पॉईंट सांगायचा आहे की आई म्हणून कसं असतं की मुलं घराबाहेर गेली किंवा घरी नसली की आपल्या ना घरामध्ये काही असं फारसं करमत नाही. बऱ्याचशा आयांच्या तोंडून आपण हे ऐकतो की मुलं जर गावाला गेली, घरात नसली तर त्यांना असं होतं की घर करमत नाही, घर खायला उठतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की घरात असले तर खूप जास्त मागे पुढे वगैरे करतात, हे मागतात ते मागतात, त्यामुळे ती एक वेगळी चिडचिड पण होते, ते टँट्रम्स पण असतात. आणि नसले तर आपल्याला करमत नाही. तर दोघंही बाजूंनी असतात. पण ह्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की त्यांचे वॅकेशन्स आहेत, त्यांचं एक इंडिपेंडंट लाईफ आहे. आपणही आपल्या लहानपणी आपल्या आजोळी जायचो, मामाकडे मावशीकडे, खूप सो धमाल करायचो, मस्ती करायचो. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पण जाऊ शकता. जर तुम्हाला तुमच्यासाठीचा वेळ हवा असेल, तुम्हाला काहीतरी काम करायचं असेल आणि तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही करायचं असेल तर माझ्या मते मुलांना आपण दिलेला तो Break आणि तो मुलांसाठीचा Break म्हणजेच आपल्यासाठीचा पण असतो. आपण थोडंसं निवांत होतो, थोडा स्वतःबद्दल पण विचार करतो आणि किंवा मुलांबद्दल पण आपल्याला काही प्रिपरेशन करायची असेल, त्यांचा विचार करायचा असेल, तो एक छानसा वेळ पण आपल्याला मिळतो. आणि बट ऑब्वियस म्हणजे त्यांचं पण आपल्या जे फॅमिली मेंबर्स असतात त्यांच्यासोबत पण खूप छान बॉन्डिंग होतं, पण एक एन्जॉय करतील. आणि खूप दिवसाच्या गॅपनंतर जर तुम्ही भेटणार तर माझ्या मते नक्की तो आधीचा जो बॉन्ड असतो ना त्यामध्ये तो इन्क्रीज झालेला असतो, इमोशनल बॉन्डिंग हे वाढलेलं असतं. ही डेव्हलपमेंटल गोष्ट आहे. मला पण असं वाटतं की नाही आहे मिश्का घरामध्ये ती असती तर ती मला हे सारखी मम्मा मम्मा म्हणत असते, हे मागते ते मागते आणि तिच्यासोबत मी खेळते किंवा तिच्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज सुरू असतात, काही ना काही कामं हे सुरूच असतात. तर मग असं वाटतं की आता ती नाही आहे तर नाही, म्हणजे मग मी ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूला दुसरं बघते की तिचं एक इंडिपेंडंट लाईफ आहे, ती तिच्या आजी आजोबाकडे गेली, ती छान आहे, ती आम्हाला व्हिडिओ कॉल करते, ती नवीन नवीन काही गोष्टी शिकते किंवा आजी आजोबांना ऑब्झर्व करून त्यांचा जो म्हणजे काही शिकवण्यापेक्षा त्यांचा जो सहवास असतो त्यामध्ये पण मुलं काही ना काहीतरी, मला पण एक वेगळा वेळ मिळाला आहे, मग ह्या वेळेमध्ये मी कदाचित पुस्तक वाचू शकते, मला पुढे माझ्या काही करिअरमध्ये काही गोष्टी करायचं असेल, काही कोर्स करायचा असेल, ती गोष्ट मी ह्या मिळालेल्या वेळेमध्ये करू शकते. तर मी असं ह्या दुसऱ्या पॉईंटने विचार करत.
चला मग आता व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊयात. तर माझा हा एक छोटासा कॉर्नर आहे ज्या ठिकाणी मी काही DIYs वगैरे करते ते ठेवत असते. तर मी आज एक खूप छान Product आहे ते ऑर्डर केलं होतं Meeshoवरनं, तर ते आलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत आज शेअर करूयात त्याच्याबद्दल, तर तुम्हाला दाखवेलच. तर ते शोकेस वगैरे होतं ते क्लीन करून घेतलं. तर हे जे आहे हे Oil Diffuser आहे आणि फर्स्ट टाईमच मागवलं आहे, तर माहिती नाही ते मला कितपत आवडेल किंवा कसं असणार आहे. त्यामुळे मी जे इलेक्ट्रिकवालं असतं ते न मागवता हे आपलं दिव्यावरचं मागवलं आहे, कॅन्डलवरचं मागवलेलं आहे आणि त्याचा आकार खूप छान आहे, मला खूप आवडलं. त्याची क्वालिटी पण खूप छान आहे, सिरॅमिकचं आहे आणि अतिशय रिजनेबल प्राईजमध्ये ते भेटलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला असं हे एक Oil Diffuser मिळतं आणि हे जे आहे कॅन्डल ह्या छोट्या छोट्या दोन मिळतात, त्यांचा पण फ्रॅग्रन्स असतो. आता ते सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि त्यासोबत एक इसेन्शियल Oil जे असतं ते त्यामध्ये आपल्याला फ्री मिळतं. तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे इसेन्शियल Oil जे आहे ते मिळालेलं त्याचे 1-2 ड्रॉप्स टाकायचे आहेत. आणि याचा फ्रॅग्रन्स खूप छान आहे, मला खूप आवडलं. घरामध्ये खूप छान फ्रॅग्रन्स येत होता. मी ते तुम्ही मागे बघू शकता, तर ते कपूर Diffuser आहे, तर ते यूज करत होते. पण हे एक मला चांगला एक युनिक आयटम आवडला, तर मी तो मागवला.
आणि बनवणार आहे मस्तपैकी Mango आईस्क्रीम बनवणार आहे, अतिशय सिम्पल. आणि एक जो आईस्क्रीमचा जो बेस असतो ना तो मी बनवला, व्हॅनिला बेस जो आहे ना तो बनवून ठेवलेला आहे. आणि आपण त्यामध्ये वेगवेगळे फ्रूट्स ॲड करून तुम्ही त्या प्रकारचे आईस्क्रीम बनवू शकता, खूप छान आणि टेस्टी लागते. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी व्हॅनिला आईस्क्रीम कशी बनवायची ती शेअर केलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि त्याच्यानंतर आता मी आज Mango आईस्क्रीम बनवणार आहे. त्यानंतर संध्याकाळी मी त्याच्यासाठी बनवणार आहे काय बनवणार आहे मी? Mastani बनवणार आहे, Mango Mastani बनवणार आहे. तर अशी छान घरच्या घरी टेस्टी, आणि मी शक्यतो तुम्हाला सांगते काही कारणानिमित्तच बाहेरची थोडीफार आईस्क्रीम खाल्ली असेल, पण यावेळेस ठरवलं की आपल्याला आईस्क्रीम तर आवडते, मिश्काला पण खूप आवडते, तर घरी जास्तीत जास्त आईस्क्रीम बनवायची. तर त्यामुळे मी म्हणजे ती डेली ice cream जेव्हा इथे होते ना, उन्हाळा सुरू झाला, Daily ice cream खाणं सुरू होतं.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again.
एकदा तुम्ही बनवून बघा, मुलांना नक्की आवडेल आणि घरची Ice cream त्यामध्ये तुम्हाला तर असं healthy ice cream तुम्ही घरी देऊ शकतात मुलांना.
It's kind of funny that the more we pass time.
तर Mango आईस्क्रीम बनवणं खूप सिम्पल आहे. तर आंबे घ्यायचे आहे, आंबे छान कट करून घ्यायचे आहे, त्याच्यामधला जो पल्प असतो तो काढून घ्यायचा आहे. तर मी हे सगळं एकदम मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेत आहे आणि यामध्ये आता टाकणार आहे होममेड व्हॅनिला आईस्क्रीम. त्यानंतर यामध्ये मी खजूर थोडे भिजत ठेवले होते. स्वीटनेस अजून जास्त एक्स्ट्रा ॲड करण्यासाठी मी खजूर टाकला आणि मग दूध टाकलं थोडंसं आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलं. आता ते डब्यामध्ये काढले आहे आणि ते आता आपण फ्रीझरला ठेवून देणार आहोत. आणि अजून एक तुमच्यासोबत मी सगळ्यांच्या आवडीची अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, Momosची रेसिपी शेअर करणार आहे. विवेकला खूप आवडतात Momos, म्हटलं चला आज Momos बनवूयात. कॉलेजमधनं ते आलेत की त्यांना सरप्राईज पण देता येईल. तर मी खूप दिवसानंतर घरी आज Momos बनवत आहे. तर Momos बनवण्यासाठी मी घरी मेयोनीज पण घरी बनवणार आहे, त्याची चटणी पण घरी बनवणार आहे. आणि तर त्याच्यासाठी मी सगळ्यात आधी जे काजू आहेत तुम्ही बघितलं असेल की ते भिजत टाकले आहेत, म्हणजे जोपर्यंत मी हे सगळे बनवेल तोपर्यंत ते छान भिजतील. तर या ठिकाणी आपण पत्ताकोबी घेतला आहे, गाजर घेतला आहे, ते छान खिसून घ्यायचं आहे खिसणीने, बारीक खिसणीने खिसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा मीठ टाकून त्यांना आपण साईडला ठेवणार. तर पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी.
आणि ते भिजवून झाल्यानंतर आपल्याला ते रेस्ट द्यायचं आहे 10 ते 15 मिनटं. आता आपण ज्या भाज्या ज्या होत्या त्या खिसून ठेवल्या होत्या, मीठ टाकून ठेवलेलं होतं, ते आता आपल्याला त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर एक सुती कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये भाजी ठेवायची आहे ती आणि ते त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर ते पाणी तुम्ही नंतर भाजीला किंवा सूपसाठी यूज करू शकता. आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत शिमला मिरची आणि कांदा टाकायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तर Momos बनवणं खूप सोपं आहे. तुम्ही यांना मोदकाचे सुद्धा आकार देऊ शकता किंवा आता मी तुम्हाला इथे दाखवत आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही तसं पण फिलिंग करू शकता. म्हणजे एका साईडला पूर्ण मोदकला कसं आपण घडा करतो तसं ते करून पाकळ्या करून घ्यायच्या आहे आणि दुसऱ्या साईडचं एकमेकांना चिटकवायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही Momos जे आहेत ते शेप्सचे बनवू शकतात किंवा करंजीचा जो साचा असतो त्यांनी पण तुम्ही बनवू शकतात. तर खूप सोपे आहे Momos बनवणं. तर आता आपण स्टीमर घेतला आहे, त्यातली जी प्लेट आहे त्याला खाली थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आपल्याला ह्यामध्ये जे Momos आहेत ते आपल्याला आता स्टीम करायला ठेवायचे आहेत. आणि वरतून पण आपल्याला थोडंसं ह्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि स्टीमर तर 15 ते 20 मिनटं आपण स्टीम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बनवणार आहोत आपण मेयोनीज. तर मेयोनीज घरच्या घरी बनवणं खूप सिंपल आहे आणि हेल्दी आहे, टेस्टी पण बनतं. तर ह्या ठिकाणी आपण काजू जे आहेत ते भिजत टाकलेले होते, त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या टाकल्या आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे.
आणि थोडंसं ॲपल साईड व्हिनेगर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडंसं 7-8 चमचे पाणी टाकायचं आहे. तर हे मेयोनीज तुम्ही बाकीच्या गोष्टींसाठी पण, रेसिपींसाठी पण यूज करू शकता. तर तुम्ही बघू शकता खूप छान झालं आहे. जेवढं छान दिसत आहे ना तेवढंच खायला पण खूप टेस्टी झालेलं. आणि आता आपण जी Momos ची चटणी आहे ती पण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बऱ्यापैकी चटणी झालेली आहे.
29 and I find myself wondering what did happen to the last 10.
यामध्ये थोडंसं टोमॅटो ketchup टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. तर आपली जी Momos ची चटणी आहे ती रेडी झाली आहे आणि खूप छान आणि Tasty लागते.
I ran away with my life, fast forward, never turn back again.
म्हणजे घरामध्ये सगळ्यांनाच खूप आवडली.
It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind.
काही गेस्ट पण आले होते त्यांना पण दिली, तर खूप आवडलेली आहे.
And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
एकदम बाहेरच्या ह्याच्यासारखी झाली.
Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day.
तर Mango Mastani आता बनवणार आहे. थोडंसं रेसिपीमध्ये गडबड झाली आहे, पण तरी मी तुमच्यासोबत शेअर करते. पण खाण्यासाठी खूप टेस्टी झाली आहे. तर जी आपण दुपारी Mango आईस्क्रीम बनवायला ठेवली होती ना, तर ती अशी अगदी पूर्ण नाही झालेली आहे. थोडंसं फ्रीझरचं ना ते जो पॉईंट असतो ना तो कमी झालेला होता, त्यामुळे पूर्णपणे नाही जमली आहे. पण तरी पण मी बनवली कारण की ती खायची होती. तर ती Mango आईस्क्रीम घेतली, त्याच्यामध्ये दूध टाकलं, थोडीशी साखर टाकली आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलं. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा खाली Mango आईस्क्रीम टाकायची आहे. आणि <clears throat> आपण जे बनवलेलं होतं आपण Mango आणि ते दूध टाकून, तर ते मिक्सर त्याच्यामध्ये टाकायचं आहे, ते दूध टाकायचं आहे. आणि पुन्हा त्यावर आपण आईस्क्रीम टाकणार आहोत, Mango आईस्क्रीम टाकणार आहोत. ग्लास छोटे आहेत कारण की खूप काही भूक नव्हती, त्यामुळे छोट्या ग्लासमध्येच बनवलेलं आहे. आणि वरतून अशी छान Mango आईस्क्रीम टाकायची आहे. तुम्ही अजून जास्त लेअर करायची असेल तर तुम्ही जास्त लेअर पण करू शकता.
आणि ह्यावर आपण टाकणार आहोत ड्राय फ्रूट्स आणि जे Mango चे थोडेसे काप आहेत ते टाकायचे आहेत. आणि चेरी नाही आहे माझ्या.
अशा प्रकारे मी तुमच्यासोबत माझा जो मिश्कान असतानाचा अनुभव शेअर केला, त्यानंतर Mango आईस्क्रीम तुमच्यासोबत शेअर केली, Mastani शेअर केली आणि छान मस्तपैकी डिलिशियस असे Momos ची सुद्धा रेसिपी शेअर केली. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.